यांची जी क्रूरपणे हत्या करण्यात आली त्याचा निषेध करणे दत्ताभाऊ यांच्या नेतृत्वाखाली उपस्थित असलेले सर्व गावचे सरपंच बंधू आणि भगिनींनो, खरं तर गावच्या गटर, मीटर आणि वॉटर, आमदार फंड, खासदार फंड, DPDC आपलं काम, पण सरपंचांच्याकडे बघायचं गावाचा दृष्टिकोन वेगळा आहे. सरपंच म्हणजे प्रथम नागरिक, सरपंच म्हणजे गावचा प्रमुख असं समजून संपूर्ण गावच्या त्यांच्याकडून अपेक्षा असतात आणि त्या गावच्या अपेक्षापोटी ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं, ज्यांनी सहकार्य केलं नाही त्यांच्यासाठी अहोरात्र कष्ट घ्यायचं ह्या पद्धतीनं सरपंच काम करत असतात. आणि असं काम करत असताना संतोष अण्णासारख्या 3 टर्मला सरपंच असणाऱ्या सरपंचाची इतक्या क्रूरपणे हत्या होणं ही अतिशय दुर्दैवी असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण का 3 टर्मला सरपंच राहणं ही एवढी साधी बाब नाही. त्या झडीतनं मी सुद्धा गेलेलो आहे. जवळजवळ 1992 पासून मी ग्रामपंचायतमध्ये आणि तिसऱ्यांदा आता सरपंचकी मी करत आहे. आणि गावाबरोबर कसं करायला लागते, तुम्ही दूध संस्था ताब्यात ठेवणं, सेवा संस्था ताब्यात ठेवणं, घरातलं सभासद करणं हे सोपं आहे, पण ज्याला 18 वर्ष पूर्ण झाली त्या प्रत्येकाला मताचा अधिकार मिळाल्यानंतर त्यांच्यातून आपण निवडून येणं आणि गावाचा कारभार करणं हे एवढं सोपं नाही. आणि असं असताना सुद्धा आम्हाला सरपंचांना सरपंचांच्या हत्येला जातीय वळण दिलं जातं ही खरोखर खेदाची बाब आहे. खरं तर आम्ही ग्रामपंचायतचा कारभार करत